सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तीन इंचामुळं बऱ्याचशाच ताईंचे ऑर्डर पेंडिंग होत्या, तर तीन इंच वस्त्र तयार झालेले आहेत आणि प्रकट दिन नंतर बाकीच्यांना मिळतील बरं का. सध्या ज्यांचे ऑर्डर होते त्यांचेच रेडी करण्यात आलेत, कारण वस्त्राचा खूप लोड आलेला आहे, त्यामुळं एवढे सगळ्यांचे वस्त्र बनवणं शक्य झालं नाही. पण ज्यांचे तीन इंचामुळं ऑर्डर पेंडिंग होत्या त्या सर्वांचे आज कुरिअर डिस्पॅच होणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कुरिअर किती क्वांटिटीमध्ये आहेत. बऱ्याचशाच ताईंचं ऑलमोस्ट डिस्पॅचिंग झालेलं आहे, जसं की कोणी मोरसमई मागवली आहे, कोणी प्रकट दिनसाठी स्वामींच्या मूर्ती, कोणी दिवा, कोणी वस्त्र, म्हणजे अनेक ताईंनी भरपूरसं बुकिंग केलं होतं. तर सर्वांना ऑर्डर देण्याचा आमचा प्रयत्न आम्ही केलाय बरं का, कारण बघा सर्वांचेच ऑर्डर असतात प्रकट दिन निमित्त आणि प्रत्येकालाच वेळेवरती ऑर्डर पोहोचवण्याचा प्रयत्न आमचा चालू असतो. आमची टीम त्यासाठी काम करते. रात्रीचे तीन तीन साडेचार चार वाजेपर्यंत जागून सर्वांना रिप्लाय करायचे, जसे की जर्मनच्या ताई, लंडनच्या ताई सांगतीलच, कारण कसं असतं प्रत्येकामध्ये हे कष्ट हे असतातच, कारण रात्ररात्रभर जागावं लागतं, प्रत्येकाला रिप्लाय आम्ही करतो वेळेवरती. तसंच बघा काही ताईंना रिप्लाय मिळत नसेल तर खरंच माफ करा, कारण रिप्लायचा खूप मोठा काउंट आहे बरं का व्हॉट्सअप मेसेजचा. दिवसातून आठशे नऊशे ताईंचे मेसेज आहेत, प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य नाहीये. फक्त मला अजून एक सात आठ दिवसाचा वेळ द्या, त्यावरती पण मी सोल्युशन काढलेलं आहे. तुम्हाला कोणताही बुकिंग करताना त्रास होणार नाही ह्याची काळजी मी नक्की घेईल आणि तुम्हाला लवकर रिप्लाय मिळेल, तुम्हाला इन्स्टंट बुकिंग करता येईल असं काही प्लॅनिंग आहे. तर बघा हे कुरिअर आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे की किती कुरिअर आपल्याकडे रेडी आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप असे कुरिअर्स आहेत आपल्याकडे. सगळ्या ताईंचे बघा हे एवढे डिस्पॅचिंगचे कुरिअर आहेत. बऱ्याच ताईंचे कुरिअर सकाळीच गेलेले आहेत बरं का, एक वाजता निम्मे कुरिअर गेले तर हे अर्धे कुरिअर. तर दिवसाला कसं आहे माहिती आहे का, जास्तीत जास्त पन्नास साठ सत्तर ऐंशी, म्हणजे कसं आहे जसं की छोटी ऑर्डर असली की जास्त होतात. आता काही काही त्यांची मोठी ऑर्डर आहे, म्हणजे सगळं सामान एकत्र ताईंनी घेतलं, जसं की दिवे असतील, गंध असेल, तुपाच्या वाती असतील, महालक्ष्मीचा फोटो, स्वामींची मूर्ती. आता हे मोठं कुरिअर दिसतं त्या स्वा महालक्ष्मीचा फोटो आहे, तर या मोठ्या सगळ्या कुरिअरसाठी वेळ लागतो, त्यामुळे एक कुरिअर करायला खूप सगळा वेळ जातो बरं का, त्याबद्दल खरंच माफ करा. पण एवढे कुरिअर होतात तर दिवसाला एवढेच कुरिअर होतात, मॅनपॉवर एवढीच आहे आपल्याकडे, त्यामुळे समजून घ्या. हीच तुमच्या तुम्हाला तुमच्याकडून मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वांनी समजून घेतलं, तसंच पुढे सुद्धा तुम्ही समजून घ्याल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचं असं कुरिअर डिस्पॅचिंग केलेलं आहे आपण. तर पुन्हा एकदा उद्याच्या व्हिडिओसोबत छानशा भेटू. आणि ज्या ताईंना रिप्लाय मिळाला नाही त्याच्याबद्दल माफ करा, प्रकट दिन गुढीपाडवा असल्यामुळं भरपूर ऑर्डरचा लोड आहे आमच्यावर, पण जसं खालचे मेसेज संपतील तसं तसं तुम्हाला सर्वांना रिप्लाय केला जाईल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर लवकरच तुम्हाला सर्वांना रिप्लाय पण मिळेल आणि लवकरच तुमच्या ऑर्डर तुम्हाला घरपोच मिळतील. तर बघा, हे असं स्वामी मूर्ती आर्टचं कामाचं डेली रुटीन असतं की हे पॅकिंग करणं किंवा तुमच्यापर्यंत हे पूजा साहित्य अगदी तुम्ही बुकिंग केल्यापासून तुमच्या घरापर्यंत पोचण्यापर्यंत त्याची आम्ही जबाबदारी पूर्ण घेतलेली असते. तुम्ही बघताय कुरिअरमध्ये डॅमेज वगैरे काही झालं तरी आम्ही त्या गोष्टी दुसऱ्या तुमच्या ऑर्डरमध्ये रे परत देत असतो. म्हणजे एवढी तुमच्या सर्वांची काळजी जबाबदारी घेतली जाते, कारण हे स्वामींचं कार्य आहे, इथं आमचं काहीच नाही आहे. जे काय आहे ते स्वामींचं असल्यामुळं आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं असतं. तर हे असं आपलं कार्य आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या कार्याला खूप साथ दिली, सपोर्ट केला. स्वामी माऊलीचा तर खूप कृपा आशीर्वाद असल्यामुळेच हे सगळं शक्य झालं. तसं तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय, तुमच्या सर्वांची साथ आहे म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. तर तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, व्हॉट्सअप मेसेज करा. पूजा साहित्य हवं असेल तर स्वामींची मूर्ती, जसं वेळ भेटेल तसं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेजच्या रिप्लायला उत्तर दिलं जाईल, रिप्लाय प्रत्येकाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.